मित्रांनो, काही दिवसापूर्वी हवामान अभ्यासक तोडकर साहेबांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आज देवळी तालुक्यात मोठ्या प्रमाणात गारपीट झालेली आहे आणि या गारपिटीमुळे गहू, तूर, हरभरा, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. हातातोंडाशी आलेलं पीक शेतकऱ्यांचं निसटलेलं आहे. मित्रांनो, देवळी तालुक्यात, वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यात आज मोठ्या प्रमाणात गारपीट झालेली आहे आणि या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बहुतांश शेतकरी बांधवांचा हरभरा हा काढणीसाठी आलेला होता आणि त्यातच या गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात हरभरा, तूर, कापूस यासारख्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, अजून दोन दिवस राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार. विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये जोरदार पावसासह गारपीट होण्याची शक्यता हवामान अभ्यासक तोडकर साहेबांनी वर्तवलेली आहे. धन्यवाद.